अंमली पदार्थ तयार करण्याचा कारखाना वागळे गुन्हे अन्वेषण विभागाच्या पोलिसांनी उत्तराखंड येथे जाऊन उद्ध्वस्त केला तसेच नेपाळ इथून पळून जाणाऱ्या आरोपींना पोलिसांनी बिडे ठोकल्या ओम गुप्ता उर्फ मोनू भीम यादव आणि अमरकुमार कोहली याचं उत्तराखंड येथे अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावं आहेत कासरवडवली पोलीस ठाण्याच्या अंतर्गत पोलिसांनी अकरा ग्रॅम एम विकणाऱ्या विशाल सिंह आणि मल्लेश शेवला या दोन जणांना एक जून दोन हजार पंचवीस ला अटक करण्यात आली होती त्यांनी दिलेल्या माहिती वागळे गुन्हे शाखेच्या पोलिसांनी उत्तराखंड येथील ड्रग्ज चा व्यापार करणाऱ्या आरोपींचा शोध घेतला असता उत्तराखंड येथील मेळतोडा गाव येथे सापळा रचून पाळत ठेवली होती तपासादरम्यान तिथे एमडी अंमली पदार्थ बनवलं जात असल्याचं पोलिसांच्या निदर्शनास आलं पोलिसांनी छापा मारून अठरा लाख चोपन्न रुपये किमतीचे रसायन आणि यंत्रणा जप्त केले परंतु ड्रग तयार करणारे तीन आरोपी ओम गुप्ता भीम यादव आणि अमरकुमार कोहली हे तिघं उत्तर प्रदेश मार्गे नेपाळ येथे पळून जात असल्याची माहिती पोलिसांना मिळाली असता पोलिसांनी खिरी जिल्ह्यातील पालिया पोलिसांच्या मदतीने त्यांचा पाठलाग करून त्यांना बंद माहिती पोलिसांनी पत्रकार परिषदेत दिले या आरोपींकडून पळून जाण्यासाठी वापरलेली गाडी आणि इतर साहित्य असा तीस लाख नव्याण्णव हजार रुपये किमतीचा ऐवज जप्त करण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली ही कारवाई वरिष्ठ पोलीस निरीक्षक सलील भोसले पोलीस निरीक्षक नितीन पाटील सहाय्यक पोलीस निरीक्षक भूषण शिंदे पल्लवी ढगे पाटील शरद पाटील पोलीस उपनिरीक्षक तुषार माने सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक चौधरी पोलीस हवालदार शिंदे कार्ले निकम राऊत ते पलांडे पाटील तर जाधव महिला पोलीस हवालदार महाले पोलीस नाईक ठाणेकर गारडे मणगर पोलीस शिपाई शेडगे शिकारी आणि यादव यांच्या पथकाने केली आहे गुन्हे शाखा घटक पाच पोलीस निरीक्षक श्री सलील भोसले आणि त्यांच्या टीमने एक जून रोजी पोलीस स्टेशन कासारवडोलीच्या हद्दीमध्ये दहा ग्रॅम एमडी जप्त केला होता त्या अनुषंगानं गुन्ह्यामध्ये दोन आरोपी अटक केले होते एक विशाल सिंग आणि दुसरा मल्लेश येवला सदरच्या गुन्ह्यामध्ये एम डी हा जो अंमली पदार्थ आहे तो उत्तराखंड येथून घेऊन आल्याचं किंवा तिथून त्याने आणल्याचं तपासामध्ये निष्पन्न झालं त्या अनुषंगानं गुन्हे शाखेचे ए सी पी शेखर बागडे यांच्या मार्गदर्शनामध्ये मा पाचचे पोलीस निरीक्षक सलील भोसले यांनी निरीक्षक नितीन पाटील ए पी आय भूषण शिंदे ए पी आय शरद पाटील ए पी आय पल्लवी ढगे आणि पी एस आय माने आणि त्यांच्या टीमला उत्तराखंड इथं रवाना केलं उत्तराखंड पिथोरगड या ठिकाणी स्थानिक पोलिसांच्या मदतीने आपण एम डी बनवण्याच्या कारखान्यावर छापा टाकला त्या ठिकाणी एम डी बनवण्यासाठी लागणारं साहित्य त्याचबरोबर केमिकल मशीन असं सर्व इथं साहित्य छापा कारवाईमध्ये जप्त केलं तिथं एकंदरीत अठरा लाखाचा आपण त्या ठिकाणी जप्त केला त्या कारखान्यामध्ये जे एम डी बनवणारे इतर आरोपी होते या गुन्ह्यामध्ये जे पाहिजे आरोपी होते तीन त्या आरोपी उत्तर प्रदेश या ठिकाणी पळून गेल्याचं तिथं निष्पन्न झालं त्या अनुषंगाने पी एस आय माने आणि त्यांच्या टीमनं पाठलाग करून उत्तर प्रदेश खिरी जिल्ह्यामध्ये त्या तीन आरोपींना अटक केलं त्याच्यामध्ये ओम गुप्ता भीम यादव आणि अमर कुमार कोहली अशा तीन आरोपींना आपण नेपाळ बॉर्डरवरून अटक केली तर या एकंदरीत गुन्ह्यामध्ये आतापर्यंत पाच आरोपींना अटक करण्यात आलेली आहे मुख्य सुरुवातीचे आरोपी आहेत दोन विशाल सिंग आणि मल्देश येवला हे सध्या न्यायालयीन कोठडीमध्ये आहे त्यानंतर तीन जे आरोपी उत्तर प्रदेश नेपाळ बॉर्डरवरून आपण अटक केले त्यांना मान्य न्यायालयाने पाच तारखेपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड दिलेली आहे या गुन्ह्यामध्ये अद्यापपर्यंत एकूण तीस लाखाचा मद्यमाल जप्त करण्यात आलेला आहे अ हे जे आरोपी आहेत हे उत्तर प्रदेश पिथोरगड या ठिकाणी मेलतोडा नावाचं गाव आहे त्या ठिकाणी त्यांची एमडी बनवण्याची फॅक्टरी होती किंवा कारखाना होता त्या ठिकाणी ते, ते एमडी बनवत होते त्यासाठी लागणार केमिकल असेल साहित्य असेल त्या कारखान्यामध्ये मिळून आलेलं आहे या आरोपींवर यापूर्वी काय गुन्हे दाखल आहेत का त्या अनुषंगाने देखील आम्ही माहिती देत आहोत बरोबर या आरोपींनी हे जे एम डी पदार्थ आहे तो कुणाला वितरित केला कुणाला विकला किंवा सामील आहेत त्या अनुषंगाने देखील पोलिसांची कारवाई सुरू आहे मास्टर माइंड ह्याच्यामध्ये सध्या मुख्य आरोपी जो आहे तो ओम गुप्ता उर्फ मोनू हा यांचा मुख्य आरोपी आहे याच्या नेतृत्वामध्ये इतर इतर सहकारी आरोपी हे सर्व त्या अनुषंगाने माहिती घेत आहे ते पोलीस कस्टडी मध्ये आहेत या निमित्तानं मी नागरिकांना देखील आवाहन करतो की ज्या कुठे ठिकाणी पांढाप्या असतील किंवा इतर ठिकाणी संशयितरित्या जिथं ड्रग्ज विकला जातं किंवा गांजा असेल एमडी असेल कोकेन असेल चरस असेल अशी कुठली माहिती जर आपल्याला मिळालं तर कृपया गुन्हा गुन्हे शाखेला त्याची माहिती द्यावी जेणेकरून आम्हाला कायदेशीर कारवाई करता येईल